लोकसेवा विद्यालय आगळगाव या ठिकाणी प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. माझ्या शाळेमध्ये साधारणपणे 450 एवढी विद्यार्थी संख्या आहे. वर्ग 5वी ते 12वीपर्यंत आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक नैतिक मूल्याचं मार्गदर्शन आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची शिस्त निर्माण व्हावी म्हणून मी या ठिकाणी निर्भया पथकाला पाचारण केलं आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन गाते सरांनी केलेलं आहे. अगदी साहित्यिक पद्धतीने कविता गाऊन वगैरे आणि मुलांमध्ये मला तात्काळ परिवर्तन झाल्याचं या ठिकाणी दिसून आलं. खूप आनंदाची बाब आहे.
आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदरजी नालकुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी उपविभागामध्ये निर्भया पथकांतर्गत कार्यरत असून आम्ही डेली शेड्यूलप्रमाणे आमच्या विविध ठिकाणी आम्ही शाळेंना भेटी देत असतो आणि आज आगळगाव येथील लोकसेवा उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी भेट द्यायचा योग आला. या ठिकाणी आदरणीय आपल्या या कॉलेजच्या प्राचार्य मॅडम जोगदंड मॅडम यांनी कार्यक्रम घेण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे शाळेतील वातावरण एकदम सुंदर आणि स्वच्छ असं होतं. या ठिकाणी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता विद्यार्थी देखील एकदम उत्कृष्ट पद्धतीने प्रत्येक गोष्टीला सहकार्य करत होते, दाद देत होते. आणि खऱ्या अर्थानं सांगायचंच म्हटलं तर या पाठीमागचा आमचा एक मुख्य हेतू असा होता की कोणत्याही विद्यार्थ्याने शालेय जीवनामध्ये त्याच्या अंगी सद्गुणाचा वापर करावा, सद्गुण जोपासावेत आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नये आणि विशेष करून आजच्या या युगात सोशल मीडियापासून दूर राहणं हे किती महत्त्वाचं आहे हे आम्ही सांगण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी त्यांच्या उत्साहातून असं निदर्शनास आलं की ते देखील त्यांनी चांगल्या पद्धतीनं आत्मसात केलेलं आहे. या ठिकाणी कार्यक्रम घेण्याकरिता जोगदंड मॅडम त्यांच्या सर्व टीमनं खूप सहकार्य केलं आणि या कार्यक्रमामुळे जवळजवळ 450 विद्यार्थी असताना त्यातील काही विद्यार्थ्यांमध्ये देखील बदल परिवर्तन घडला, तर हे आमच्या कार्याचं फलित आहे असं समजतो आणि पूर्ण महाविद्यालयाचं शाळेचं खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो.